धनंजय देशमुख ते वनवन हिंडतोय भावाच्या न्यायासाठी, त्याला पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही धमक्या देता. ज्यांना मी वाईट वाटतो ना, तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त. काय वाईट भूमिका आहे माझी? त्याचं 25-26 दिवसानंतर त्या धन्या मुंड्याचं नाव घेतलं मी, अगोदर त्याचं तोंडावर नाव सुद्धा नाही घेतलं. धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशनमध्ये, गुंडाला बोलायचं नाही, गुंडाला सोडणार नाहीत असं सांगितलं होतं आम्ही. वंजाऱ्याला सोडणार नाही म्हणलो का? वंजाऱ्याला काय बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमाला, बारा बलुतेदारांना कोणाला बोललो का? गुंडाला बोलायचं नाही, खुनं करून द्यायचं का त्याला? खुनं करीत फिरू द्यायचं?
माणसं आमचे मारले, आम्ही न्याय मागतो, त्याला प्रतिमोर्चे तू काढतो, तिथं माणसं बसवतो आणि जातीयवादी आम्ही कसे, असं म्हणत धनंजय मुंडेंवरती जरांगे पाटलांनी पलटवार केल्याचं पाहायला मिळत आहे. खरा जातीयवादी धनंजय मुंडेच असल्याचं अप्रत्यक्ष रीतीनं जरांगे पाटलांनी सांगितल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाला धरून संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये वातावरण पेटल्याचं पाहायला मिळत आहे आणि या सगळ्या गोष्टीची धग महाराष्ट्रभर सुद्धा पोहोचली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये न्याय मिळावा यासाठी सगळ्या आरोपींना जवळजवळ अटक करण्यात आली आहे. कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे, पोलिसांच्या हाती तो लागलेला नाहीये. मात्र बाकीचे सगळे आरोपी जे की पोलीस कोठडीमध्ये सध्या पाहायला मिळत आहेत, वाल्मिक कराडसह इतरही जे आरोपी आहेत तर ते पोलिसांच्या ताब्यात सध्या आहे. मात्र हे सगळं जरी असलं तरी सुद्धा एका बाजूने dhananjay munde या सगळ्या प्रकरणावरती काही बोलायला तयार नाहीयेत आणि याच सगळ्या गोष्टीला धरून जरांगे पाटील प्रतिक्रिया माध्यमांसोबत देत आहेत की आम्ही तुझं नाव सुद्धा घेतलं नव्हतं. dhananjay munde यांचं नाव पहिल्यांदा जरांगे पाटलांनी घेतलं ते म्हणजे धनंजय देशमुख यांना ज्यावेळेला धमकी देण्यात आली आणि त्यावेळेला धनंजय मुंडेचं नाव घेऊन जरांगे पाटील एका मोर्चामध्ये स्पष्टपणे बोलले होते आणि खरं तर ते वक्तव्य जरांगे पाटलांचं ते वादग्रस्त सुद्धा ठरलं होतं. घरात घुसून मारू हे जरांगे पाटलांनी केलेलं वक्तव्य ते कुठं ना कुठं तरी सोशल मीडियावरती त्याला धरून बऱ्याच प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या होत्या. मात्र आता जरांगे पाटलांनी माध्यमांसोबत बोलताना ठळक प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे.
त्याचं नाव घ्यायचं कारणच ते की तो लोकाला दापतच नाहीये, त्याची टोळी तो रस्त्यावर उतरितो, धमक्या द्यायला लावतो. आता धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही, संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरलं नाही, तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं काय? आणि पेंड आहे काय बार बार तुझा माजुरडेपणा प्रत्येक वेळेस सहन करायला मी एवढे सोप्या गोष्टी आहेत कधी? राहायच किती करे तो टोळी. आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यवस्था बिघडून द्यायची नाही म्हणून गप येत आम्ही. तुला वटणे राहणार आम्हाला वेळ नाही लागणार, आहेतच किती चिमूटभर, पण आम्हाला जातीवादी म्हणणार. कस काय जातीवादी म्हणणार? माणसं आमचे मेले, मोर्चे तू काढतो, जातीवादी आम्ही. आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू, ते फोटो व्हायरल होते, जातीवादी आम्ही का तू?
जातीवादी कोण? तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरवू शकता?
की जातीयवादी खरं कोण? तुमची टोळी आणि तुम्ही खून करणार, आमचे माणसं मारणार, तरी सुद्धा आम्ही काही बोलायचं नाही का, किंवा त्याच्यावरती आम्ही न्याय मागायचा नाही का, अशा पद्धतीचा सवाल जरांगे पाटलांनी माध्यमांसोबत बोलताना उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असेल एकदा स्वतःच्या मनाला विचारून पहा. काय वाईट भूमिका आहे माझी? खून करणारा किंवा आमचा माणूस कुणीतरी मारलाय त्याच्या विरोधात आम्ही न्याय मागतोय, खऱ्या अर्थानं ही भूमिका घेणं चुकीचं आहे का? संतोष देशमुख हत्या प्रकरण झाल्यानंतर 25-26 दिवसानंतर धनंजय मुंडेंचं मी नाव घेतल्याचं सुद्धा जरांगे पाटलांनी माध्यमांसोबत बोललं आहे. आणि ते नाव घ्यायला सुद्धा कारण होतं, धनंजय देशमुख जे आहे तर ते पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना तिथं धमकी दिली होती. म्हणजे हे सगळं करून सुद्धा पोट भरलं नाही अशा पद्धतीचं मत सुद्धा जरांगे पाटलांनी माध्यमांसोबत बोलताना व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.